आय एस पूजा खेडकर कुटुंबांच्या अडचणी वाढल्या थर्मोबेरिटा कंपनी आधी सील होणार मग केली वादाच्या पूजा दिव्यांग विभागाकडून अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवलं मात्र यासाठी रहिवाशी ऐवजी थर्मोबेरिटा इंजिनिअरिंग कंपनीचा पत्ता त्यांनी वापरला त्यामुळे पिंपरी पालिकेचा कर थकवणाऱ्या कंपनीचा आता काय होणार असा प्रश्न विचारला जात असतानाच ही कंपनी अनधिकृत असल्याचंही आता समोर आलंय दोन लाख सत्याहत्तर हजार सहाशे अठ्याऐंशी रुपयांचा कर थकवल्या प्रकरणी पिंपरी पालिकेनं ही कंपनी सील करण्याचे आदेश दिले अशातच ही कंपनी अनधिकृत असल्याचं उघड झाल्यानं आता तिच्यावर लवकरच हातोडा पडणार त्या अनुषंगानं पिंपरी पालिकेकडून कारवाईचा बडगा उगारायला सुरुवात झाली आहे पिंपरी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे यांनी माहिती दिली आहे थर्मोविरिटा कंपनीनं आपला कर थकवलेला आहे कर थकवल्यानंतर काय कारवाई होते या कंपनीवर अनुषंगाने काय काय करावं थर्मोविरिटा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड ही जी फर्म आहे त्याच्यावरती आमच्याकडे जी कागदपत्र आम्ही बघितल्यानंतर असं लक्षात येतं आहे की त्या कंपनीने दोन हजार नऊ पासून कर भरणा चालू केलेला दिसून येतो आणि तो, तो शेवटचा कर भरणा जो आहे तो डिसेंबर बावीसपर्यंत केलेला आहे आणि त्याच्यानंतर त्या, त्या कंपनीने कुठलंही कर भरणा केलेला नाही आजच्या घडीला दोन लाख सत्याहत्तर हजार एवढी रक्कम त्या कंपनीकडे थकीत दिसून येते आणि आपल्या महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाच्यामध्ये तरतूद आहे की अशा प्रॉपर्टीजवरती आपण जंगम मालमत्ता व स्थावर मालमत्ता ह्याची जप्तीची कार्यवाही करतो आपण तशा सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्याप्रमाणे ती कार्यवाही चालू आहे ते कंपनीचा पत्ता बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येते की ज्योतिबा नगर तळवडे हा त्या कंपनीचा तो भाग आहे आणि त्या ठिकाणी तो पूर्ण भाग हा रेड झोनमध्ये येतो आणि त्या रेड झोनच्या भागामध्ये सर्वच ह्या ज्या फॅक्टरीज आहेत आणि किंवा आता जी चालू जे चालू आहेत जे काही रहिवासी किंवा वाणिज्य इमारती असतील त्या अनधिकृत स्वरूपाच्या आहेत आणि आपल्याला याच्यामध्ये नियमानुसार कारवाई करता येईल